शाळा म्हणजे काय असतं? फळा, बाक, धडे आणि परीक्षा. सकाळी घंटा वाजली, दप्तर उचललं, शाळेत गेलं की तास सुरू. पण जर एखादी शाळा तुम्हाला सांगू लागली की झोपणंही शिक्षणाचा भाग आहे आणि जर त्या शाळेत मुलं शिकवतात, शिक्षक फक्त मार्ग दाखवतात आणि शाळेचे निर्णयही मुलंच घेतात, तर हे सगळं ऐकून तुम्हाला ही फक्त एक कल्पना वाटत असेल ना? पण ही कल्पना नाही, तर ही आहे खरी गोष्ट. ती पुण्याजवळच्या एका छोट्याशा गावातील जालिंदर नगर जिल्हा परिषद शाळेची. कधी काळी बंद होण्याच्या मार्गावर असलेली ही शाळा आज जगातल्या सर्वोत्तम 10 शाळांमध्ये गणली जाते. कारण इथे शिक्षण म्हणजे फक्त पुस्तक नाही, तर इथं शिक्षण म्हणजे मुलांचं ऐकणं आणि त्यांच्यावर विश्वास ठेवणं. नेमकी काय करते ही शाळा की ज्यामुळे आज या शाळेचं अगदी जागतिक पातळीवर कौतुक होत आहे, तेच जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रतीक्षा, तुम्ही पाहताय PunePrimenews. पुण्याच्या खेड तालुक्यातील कनेरसर जवळची जालिंदर नगर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हीच ती शाळा जिचं नाव लंडनस्थित टी फोरम एज्युकेशन या संस्थेने घेतलेल्या जागतिक शाळा स्पर्धेत पहिल्या 10 शाळांमध्ये घेतलं आहे. जगभरातील शेकडो शाळांमधून जालिंदर नगरची निवड होणं ही राज्यातील सरकारी शिक्षण व्यवस्थेसाठी अभिमानाची गोष्ट आहे. 18 जून रोजी स्पर्धेचा निकाल जाहीर झाला आणि आता पुढच्या टप्प्यात ऑनलाईन मतदानाद्वारे सर्वोत्तम शाळा निवडली जाणार आहे. या निवडीत जिंकणाऱ्या शाळेला तब्बल 1 कोटीचं बक्षीस दिलं जाणार आहे. ही शाळा मुलांना केवळ शिकवत नाही, त्यांना ऐकते आणि हेच ऐकणं या शाळेच्या यशामागचं खरं गमक आहे. इथं जेवणाच्या सुट्टीनंतर मुलांना झोपू दिलं जातं. योग निद्रेमुळे मेंदूचा थकवा कमी होतो आणि मुलं पुन्हा नव्याने शिकण्याच्या तयारीत येतात. हळूवार संगीत आणि स्पीकरवरून येणाऱ्या सूचना त्यांच्या मदतीने मुलं शांत झोप घेतात. मग उठल्यावर त्यांना हवं ते पुस्तक घेऊन वाचन करता येतं. या शाळेत कुठेही बाक नाहीत. कुणी जमिनीवर झाडाखाली वाचतो तर कुणी पायऱ्यांवर आडवं पडून. शाळेची रचना ही वेगळीच आहे. या शाळेला सिमेंटच्या भिंती नाहीत तर काचेची सरकती दार आहेत. आत बसल्यावर बाहेरचं आकाश दिसावं ही मुलांचीच इच्छा आणि त्यांच्याच या इच्छेमुळे अशा प्रकारे ही शाळा बांधली गेली. मुलांच्या कल्पनांवर मुलांना वाटेल तसं त्यांना बसता येणं, पसरता येणं, खेळता येणं इथं सहज शक्य. शाळा सुरू होते ती सामूहिक स्वच्छतेने. झाडू, फरशी, दरवाजे, झाडं, अगदी बाथरूम सुद्धा मुलं आणि शिक्षक मिळून साफ करतात. इथं मुलांनी स्वतःचं मंत्रिमंडळ देखील स्थापन केलंय. आरोग्यमंत्री, अन्न पुरवठा मंत्री, शिक्षण मंत्री आणि इतर अनेक भूमिका ते निभवतात. शाळेचे निर्णय तेच घेतात. शिक्षकांनीही त्यांचे आदेश पाळायचे असतात. शाळेची आणखी एक खासियत म्हणजे इथं शिक्षक शिकवत नाही, मुलंच एकमेकांना शिकवतात.
मुलं शिक्षकांपेक्षा मुलांकडून जास्त शिकतात. दत्तात्रय वारे, ज्यांना सगळे वारे गुरुजी म्हणून ओळखतात, त्यांचंच हे तत्वज्ञान आहे. मोठ्या इयत्तेतील काही विद्यार्थ्यांना विषयमित्र नेमलं जातं, जे आपल्या गटातल्या 4-5 विद्यार्थ्यांना शिकवतात. पहिली पायरी स्वतः शिकणं, दुसरी पायरी विषय मित्राची मदत आणि तिसरी पायरी तंत्रज्ञानाचा वापर आणि शेवटी शिक्षकाची मदत. शिक्षक उत्तर सांगत नाहीत, तर ते फक्त योग्य दिशेने नेतात. या एकत्र शिकण्याच्या संस्कृतीचा फायदा असा की मुलं जपानी, फ्रेंच, कन्नड, तमिळ, त्याचप्रमाणे मल्याळम, अगदी काश्मीरी सुद्धा शिकतात. काही विद्यार्थ्यांनी जॅपनीज लँग्वेज प्रोफिशियन्सी टेस्टच्या N5 पातळीपर्यंत यश मिळवले. सुप्रिया नावाची विद्यार्थी जी जपानी, फ्रेंच आणि इंग्रजी तर शिकलीच आहे, पण तिला कन्नडही येतं. इथं केवळ भाषा नाही तर कौशल्यही शिकवलं जातं. 22 वेगवेगळ्या कौशल्यांचे वर्ग आहेत. चित्रकला, ज्वेलरी डिझाईन, प्लंबिंग, सुतारकाम, मेकअप आर्ट, त्याचप्रमाणे कोडिंग, 3D animation इत्यादी. 8 वर्षाचा शिवम खरपुडे यानं टाकाऊ वस्तूपासून रोबोट तयार केलाय. त्यात सेन्सर, चाके, ॲलेक्साही बसवली आहे. त्याच्या शिक्षिकेने ऋतुजा ताम्हाणे यांनी कोडिंग शिकवण्यासाठी स्वतः कोडिंग कोर्स केलाय. CHML, Python, त्याचप्रमाणे स्क्रॅच या सगळ्या भाषांत मुलं पहिलीपासूनच प्रावीण्य मिळवत आहे. या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शाळेत शिकवण्यासाठी फक्त शिक्षकांवरच अवलंबून न राहता पालकही शिकवायला येतात. कोणी मेकअप शिकवतं, कोणी झाडांची काळजी घेणं. लोकसहभागातून शाळा इतकी उभी राहिली आहे की आज इथे 150 विद्यार्थी आहेत. तेच 2022 मध्ये फक्त 3 विद्यार्थी होते. शाळेच्या यशामागचं खरं कारण एकच, ती शाळा मुलांचं ऐकते. शेवटी वारे गुरुजी एक गोष्ट सांगतात. शिक्षकांच्या ट्रेनिंग दरम्यान एका विद्यार्थ्याला विचारलं की शाळा चांगली करायची असेल तर काय कराल? त्यावर मुलं म्हणाली, फक्त एकच गोष्ट करा, आमचं ऐका. आज जालिंदर नगर शाळा जगातल्या सर्वोत्तम शाळेमध्ये आहे, कारण ती मुलांचं ऐकते. हेच ऐकणं जालिंदर नगर शाळेचं ब्रीदवाक्य बनलंय. म्हणूनच आज ही शाळा केवळ महाराष्ट्रासाठी नव्हे तर जगासाठी ही आदर्श शाळा बनली.